नमस्कार, the great Indian चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. बाळंतपणाला आलेली मुलगी माहेरी राहून सासरी निघाली. सासरी कामाचा रगाडा, त्यात सासूरवास होत होता. आता ती लेकूरवाळी म्हणून थोडी सूट. तान्हं बाळ असल्यामुळे शेतामळ्याला जायला बंदी होती. घरातली कामं आणि बाळाचे करण्यातच तिचा वेळ जायचा. बाळ आता चांगलाच खेळकर बनला होता. त्याने बाळसं धरलं होतं. तो रांगायला लागला होता आणि त्याचे ते निष्पाप हसणे, हातपाय हलवणे, खेळणे, रडणे सारेच आनंददायक होते. चला तर आता आपण ओवी ऐकूया. नेनता ग बाळ बाळ हिंडतो तोऱ्यान, बाळ हिंडतो तोऱ्यान, हाली जावळ वाऱ्यान, हाली जावळ वाऱ्यान, हाली जावळ वाऱ्यान. रांगत रांगत बाळ आलया विसाव्याला, बाळ आलया विसाव्याला न मांडी देते मी बसायाला, मांडी देते मी बसायाला न मांडी देते मी बसायाला. हिरव्या पातळाला डाग पडला काजळाचा, डाग पडला काजळाचा न कृष्ण कडला जावळाचा, कडला जावळाचा न कृष्ण कडला जावळाचा. लाडका एवढा ल्योक आई बापाचा लाडियाचा, आई बापाच्या लाडियाचा न आंबा केसरी पाडायाचा, केसरी पाडायाचा न आंबा केसरी पाडायाचा. अंगात अंगरखा कडदोर ग गोपियाचा, कडदोर गोपियाचा न लेक लाडका बापाचा, ल्योक लाडका आईचा न ल्योक लाडका बापाचा. रंगीत पाळण्याची बाई वाजती ग कडी, वाजती ग कडीन बाळाची ग झोप येडी, तान्या बाळाची झोप येडीन तान्या बाळाची झोप येडी. तोंडात घाली त्वांड माझ्या तोंडाला लागी थुका, नेनता बाळ माझा न मी ग घेती त्याचा मोका, मी घेती त्याचा मोका न मी ग घेती त्याचा मोका. तोंडात घाली त्वांड मला मोक्याच लई याड, माझ्या बाळाचा ग मोकान जिलेबी परास ग्वाड, जिलेबी परास ग्वाड न जिलेबी ग परास ग्वाड. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.